श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठ्ठावीस डिसेंबर आणि उद्या आहे मार्गशीर्ष गुरुवार आणि योगायोग म्हणजे उद्या गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे आणि या वर्षातील हा शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. दोन हजार तेवीसमध्ये चार गुरुपुष्यामृत योग आले होते, त्यातील तीन झालेले आहेत आणि उद्या शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. त्यामुळे आपल्याला जमेल तेवढ्या सेवा उपाय हे या योगावरती करायचे आहेत. आपण या योगावरती कोणतंही काम केलं तर ते शंभर टक्के फलदायी होत असतं. त्यासोबतच या योगावरती आपण मोठ्या वस्तूंची खरेदी, सोन्याची खरेदी किंवा मोठे व्यवहार करू शकतो. एखाद्या नवीन कामाची सुरुवात, नवीन व्यवसायांची सुरुवात ही सुद्धा करू शकतो. गुरुपुष्यामृत योगावरती कोणत्या चुका करू नयेत. त्यासोबतच आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, घराच्या सुखसमृद्धीसाठी आणि अखंड सौभाग्यासाठी कोणत्या गोष्टी करायला हव्यात याबद्दलचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहेत, तर ते तुम्ही पाहू शकता. आता पाहूया की आपल्याला उद्यापासून एक चोवीस दिवसांची अतिशय साधी आणि सोपी अशी सेवा आहे. दिव्यांची ही प्रभावी सेवा आहे आणि ही सेवा कधीही वाया जाणार नाही. आपल्याला बऱ्याच गोष्टींना तोंड हे द्यावे लागत असते, बऱ्याच समस्या आपल्या आयुष्यात असतात, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय, ही सेवा जी आहे तर ती करू शकता. ही सेवा करण्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम संकल्प करायचा आहे. तुमच्या देवघरातील देवांना नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. ही सेवा तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, पण चोवीस दिवस तुम्हाला एकच टायमिंग ठेवायचं आहे. सकाळी केली तर चोवीस दिवस सकाळीच, संध्याकाळी केली तर चोवीस दिवस संध्याकाळीच करायची आहे. आणि आपल्या देवघरासमोर आसन घेऊन बसल्यानंतर हळदी कुंकू लावल्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये पाणी, अक्षता, फूल, हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि तुम्हाला संकल्प हा सोडायचा आहे. तुमचं नाव घ्यायचं आहे, गोत्र जे आहे तर ते म्हणायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्रात जन्मलेलं असं म्हणायचं आहे. आणि यानंतर तुम्ही ही सेवा का करत आहात तर हे सांगायचं आहे आणि असा संकल्प करायचा आहे. आणि हे पाणी जे आहे तर ते तुम्हाला तामणामध्ये सोडायचं आहे. आता तुमचे अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, तसेच तुमची मुले ऐकत नसतील तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. आपल्याला फक्त दिवे लावायचे आहेत. तुम्हाला बारा दिवस चढत्या क्रमाने आणि उरलेले बारा दिवस उतरत्या क्रमाने तर असे आपल्याला तुपाचे दिवे लावायचे आहेत. यामध्ये तुम्हाला फुलवातींचा वापर हा करायचा आहे. गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो गायीच्या ताज्या दुधा इतका पवित्र मानला जातो. त्यामुळे आपल्याला गाईचं जे तूप आहे तर त्याचा वापर करून हा उपाय करायचा आहे. गाईच्या तुपाचा वापर केल्याने आपल्याला त्याचा नक्कीच फायदा हा होणार आहे.
आपल्या कामामध्ये जर आपल्याला यश मिळवायचे असेल तर या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा केल्याने लक्ष्मी मातेचे आशीर्वाद प्राप्त होतात अशी सुद्धा आख्यायिका आहे. तर आता उद्यापासून म्हणजे गुरुपुष्यामृत योगापासून तुम्हाला चढत्या क्रमाने हे दिवे लावायचे आहेत. यामुळे माता लक्ष्मीची अखंड कृपा होते. आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, तुम्ही ज्या वेळेला हा उपाय करणार आहे सकाळ किंवा संध्याकाळी, तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे चांदीचं जर निरंजन असेल तर अतिशय उत्तम आणि नसेल तर जो दिवा आहे तर तो घ्यायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला तुम्ही जे रेग्युलर समई वापरता किंवा दिवा वापरत असाल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला फुलवाती घ्यायच्या आहेत आणि तूप, तर या गोष्टी या उपायासाठी लागणार आहेत. तूप घेताना ते शुद्ध गाईचे तूप असावे. यानंतर देवघरासमोर आपल्याला एक पाट घ्यायचा आहे किंवा एक प्लेट घ्या, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा. शक्य असेल तर तुम्हाला विड्याचे पान ठेवायचं आहे आणि त्या विड्याच्या पानावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती निरंजन ठेवायचं आहे. परंतु तुम्हाला विड्याचं पान घेणं शक्य नसेल तर फक्त तांदूळ ठेवा आणि यावरती तुम्हाला हे जे तांदूळ आहेत तर त्यावरती थोडंसं हळदी कुंकू व्हायचं आहे किंवा तुम्ही हे तांदूळ कुंकवाने लाल करून किंवा हळदीने पिवळे करून असे घेतले तरीसुद्धा चालेल. आणि यावरती आपल्याला दिवा हा ठेवायचा आहे. तुमचं निरंजन असेल तर निरंजन ठेवा. यामध्ये तुम्हाला एक फुलवात घालायची आहे आणि तूप घालायचं आहे आणि यानंतर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला एक वेळेला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर सोळा वेळेला पठण करा, शक्य नसेल तर एक वेळेला करा. तसंच एक वेळेला व्यंकटेश स्तोत्र जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे. यानंतर सोळा वेळेला लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे, सोळा वेळेला कुबेर मंत्राचा जप करायचा आहे आणि सोळा वेळेला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर एकशे आठ वेळेला श्री स्वामी समर्थ तर हा जो मंत्र आहे याचा जप करायचा आहे. आता एवढे मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त सोळा वेळेला लक्ष्मी गायत्री मंत्र, त्यासोबतच एक वेळेला विष्णू सहस्रनाम आणि नवार्णव मंत्राचा सुद्धा तुम्हाला जमेल तसं एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा किंवा सोळा वेळा अकरा वेळा तर असा जप केला तरीसुद्धा चालेल. परंतु आपण जेवढा जप जास्त करू तर तेवढे प्रभाव हे आपल्याला जास्त पाहायला मिळणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला या दिव्याची सेवा म्हणजे या वातीचा हा उपाय करायचा आहे. आता हे झालं पहिल्या दिवशी. मग दुसऱ्या दिवशी आपल्याला एक ऐवजी या दिव्यामध्ये दोन वाती लावायच्या आहेत आणि पुन्हा आपल्याला हीच प्रोसेस करायची आहे. आता बघा, तांदूळ जे आहेत तर दिव्याखालचे चोवीस दिवस तुम्ही तेच ठेवले तरीसुद्धा चालतील, रोज बदलले तरीसुद्धा चालतील. त्यासोबतच वाती ज्या आहेत तर त्या रोज बदलायच्या आहेत. आता पहिल्या दिवशी जी वात आहे तर तिचं काय करायचं तर तुम्हाला ती एका डब्यामध्ये किंवा एका बॉक्समध्ये ठेवायची आहे. जेव्हा तुमचा उपाय पूर्ण होईल तर त्यानंतर त्या सर्व वाती तुम्ही मातीमध्ये विसर्जित करा किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. आता दुसऱ्या दिवशी दोन वाती लावायच्या, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार, तर असं बारा दिवसापर्यंत बाराव्या दिवशी बारा वाती लावायच्या आणि यानंतर तेराव्या दिवशी आपल्याला उतरत्या क्रमाने वाती लावायच्या, म्हणजे तेराव्या दिवशी बारा वाती लावायच्या, नंतर चौदाव्या दिवशी अकरा वाती लावायच्या, पंधराव्या दिवशी दहा वाती लावायच्या. तर असं आपल्याला चोवीसाव्या दिवशी एक वात येईल. तर अशा प्रकारे आपल्याला या उतरत्या क्रमाने लावायच्या आहेत. तर ही अतिशय साधी आणि सोपी सेवा आहे. रोज वाती आपल्याला नवीन घ्यायच्या आहेत. फुलवातींचा वापर आपल्याला यासाठी करायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला तुपाचाच वापर करायचा आहे आणि चोवीस दिवस तुम्ही सलग ही सेवा केल्यानंतर यामुळे आपल्याला मानसिक स्थैर्य मिळते, शांतता मिळते, तसेच आर्थिक स्थिती सुधारते, पैशाच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या कमी होतात, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तुमचे जर कोणाकडे पैसे अडकलेले असतील तर ते पैसेसुद्धा तुम्हाला परत मिळायला मदत होते. फक्त संकल्प करताना तुमचं जे समस्या आहे, तुम्ही ज्यासाठी हा उपाय करत आहात तर तो उपाय तुम्हाला सांगायचा आहे आणि संकल्प करूनच तुम्हाला ही जी सेवा आहे तर ती करायची आहे. रोजचा जो टाईम आहे तर तो टाईम आपल्याला फिक्स ठेवायचा आहे, कारण गुरुपुष्यामृत योगावरती आपण कोणतीही सेवा केली तर त्याचे फळ हे आपल्याला मिळतच असते. या चोवीस दिवसामध्ये तुम्हाला मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, मांसाहार करायचा नाही. त्यासोबतच बाहेरचं म्हणजे ज्याला आपण परअन्न म्हणतो तर ते आपल्याला खायचं नाही. अगदी बाहेरचा समोसा असेल, वडापाव असेल तर असं सुद्धा खायचं नाही. तर हे चोवीस दिवस तुम्हाला घरचं जेवणच जेवायचं आहे. हे जे नियम आहेत तर ते नियम आपल्याला मात्र पाळायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करू शकता. रोज दिवा स्वच्छ करण्याची सुद्धा गरज नाही. तुम्ही जेव्हा दिवा खराब होईल तर तेव्हा स्वच्छ केला तरीसुद्धा चालेल आणि रोज स्वच्छ केला आणि रोज नवीन दिवा स्वच्छ करून त्यामध्ये वाती लावल्या तरीही चालेल. तर अशा प्रकारे हा जो चोवीस दिवसांचा उपाय आहे, फुलवातींचा उपाय आहे, अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि आपल्याला माहीत आहे की उद्या मार्गशीर्ष गुरुवार सुद्धा आहे आणि गुरुपुष्यामृत सुद्धा आहे. अतिशय अद्भुत योग आहे. आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा ज्या सेवा करतो तर या सेवा सुद्धा वाया जात नाहीत आणि गुरुपुष्यामृत योगावरती आपण कोणतंही काम केलं तर हे काम सुद्धा फलदायी होत असतं. त्यामुळे तुम्ही चोवीस दिवसांची ही सेवा नक्कीच करू शकता.